जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण ब्रह्मनिरूपण समास पाहत आहे. कालपर्यंत आपण 9 ओव्या पाहिल्या. त्या 9व्या ओळीमध्ये समर्थ जे म्हणत आहेत तिथूनच आजच्या निरूपणाला पुन्हा एकदा सुरुवात करूया. नववी ओवी आहे, स्वरूप ते निराभास आणि दृश्य भासले साभास, भासास बोलिला नास वेदांतशास्त्री. स्वरूपाबद्दल म्हणजेच ब्रह्माबद्दल म्हणजेच आपल्या आत्मस्वरूपाबद्दल समर्थ विवरण करताना ही ओवी दृश्य आणि दृश्यातून आपल्याला होणारा भास ही गोष्ट समजावून सांगताना मांडत आहेत. त्यांनी सुरुवातीलाच सांगितलं की दृश्या सबाह्य संचले परिते विश्वास चोरले. सर्वत्र ब्रह्म भरून आहे पण ते आपल्या अनुभवाला येत नाही. आपल्या अगदी जवळ आहे पण आपल्या प्रचितीला येत नाही हे त्यांनी सांगितलं. ती गोष्ट पटवून देण्यासाठी त्यांनी स्वरूपाचा आणि दृश्याचा विरोधाभास इथं मांडला. स्वरूप ते निराभास आणि दृश्य भासले साभास. भास म्हणजे नेमकं काय याच्याकडं पाहणंही गरजेचं आहे. जे आहे ते न दिसता दुसरं काहीतरी दिसणं किंवा वाटणं म्हणजे भास असं ढोबळ मनानं म्हणता येईल. मृगजळ हा पाण्याचा भास आहे. प्रत्यक्षात पाणी नाही पण पाणी आहे असं वाटतं. समर्थ यच्च यावत दृश्याला भास म्हणतायत. याचा अर्थ स्पष्ट आहे की त्या अनुभवामध्ये काहीही तथ्यता नाही. आता कुणी म्हणेल, मला हे निरूपण ऐकू येत आहे, समोर काहीतरी डोळ्याला दिसत आहे, हा भास कसा मानायचा? मला तर प्रत्यक्ष अनुभूती आहे. इथेच गडबड आहे. आपल्याला जी अनुभूती आहे ती केवळ आपल्या इंद्रियांच्या माध्यमातून आहे. प्रश्न असा उरतो की आपली इंद्रिये आपल्याला खोटं दाखवतात की खरं दाखवतात? खरं दाखवत नाहीत असं समर्थांना म्हणायचं नाही आहे. त्यामुळं या भास शब्दाला नीट समजून घेणं गरजेचं आहे. आज आत्ता या क्षणाला आपल्याला निरूपण ऐकू येतंय, पण याचा अर्थ ते निरूपण ऐकणं कायमस्वरूपी राहणार आहे का? आपण एखाद्या मंदिरात जातो, मंदिरात भगवंताच्या नामाचा गजर सुरू असतो. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. आपण तो गजर तास, 2 तास, 3 तास ऐकतो आणि घरी येतो. गजर खरं म्हणजे संपलेला आहे, पण आपल्या कानामध्ये ज्ञानोबा माऊली तुकाराम वाजत राहतं.
आपल्यालाही हे अनुभवाला आला असेल कधीतरी की आपण जो नाद ऐकत नाहीये तो नादही आपल्या कानांमध्ये गरजत राहतो, कारण पुष्कळ वेळ आपण तो ऐकला. आता या नादाबद्दलच कशाला, समजा एखादं गाणं जरी आपण मनापासून ऐकलं, बऱ्याच वेळा ऐकलं, तरी ते गाणं जेव्हा प्रत्यक्ष कानात वाजत नसतं तेव्हाही ते आपल्याला ऐकू येतंय असा भास होतो. दोन्ही प्रकारांनी या भासाचं उदाहरण देता येईल. ज्यावेळी आपण गजर ऐकतोय किंवा गाणं ऐकतोय त्यावेळी ते श्रवण कायमस्वरूपी टिकत नाही. असं होत नाही की गजर आपण कायम आयुष्यभर ऐकतच राहिलो. कान म्हटल्यानंतर त्या इंद्रियाला सुद्धा सीमा आहे, आपल्या शरीरालाही सीमा आहे. आपण कालांतरानं उठून निघून जातो किंवा कानही नंतर थकतात आणि आपण ऐकू शकत नाही, म्हणजे तिथे अनुभव खंडित झाला. बरं, प्रत्यक्षात नाद श्रवण होत नाहीये पण नाद आहे असा भास होतोय, म्हणजे तिथेही नाद नाहीच, तो केवळ भास आहे. आणि हा भासही फार काळ टिकत नाही. आपण गजर ऐकल्यानंतर काही वेळच हा भास राहतो, नंतर तोही निघून जातो. मग आत आपल्याला जर काही ऐकू येत असेल तर आपल्याच मनातले विचार ऐकू यायला लागतात. आता इथे केवळ श्रवण या गोष्टीचं उदाहरण पाहून आपण दृश्य कसं भासमान आहे हे पाहिलं. समर्थ म्हणतायत ही गोष्ट स्वरूपाला लागू नाही. स्वरूप हे भासमान असत नाही आणि जे भासमान आहे त्याला नाश आहे असं वेदांतात सांगितलेलं आहे, हेही समर्थांनी सांगितलं. म्हणजे स्वरूपाला नाश नाही हे पटवून देण्यासाठी दृश्याला नाश आहे ही गोष्ट समर्थांनी प्रकर्षानं मांडली. ती जर पटली, ती जर अंतःकरणावरती ठसली तर आपलं लक्ष स्वरूपाकडे लागेल. आपण पूर्वी एक उदाहरण पाहिलंय पहा. भातुकलीचा खेळ लहान मुले खेळत असतात. तो खेळ खोटा आहे, ती भांडी, तो चहा, ती कॉफी, तो स्वयंपाक खोटा आहे हे बाप जाणून असतो, पण त्या लहान मुलांसाठी तो खेळ खराच असतो. जेव्हा लहानपण सरतं तेव्हा खरं काय आणि खोटं काय हे आपोआप कळून येतं. तसंच जेव्हा स्वरूपाकडे लक्ष लागतं तेव्हा दृश्य भासमान आहे हे कळून येतं, हे समर्थांना इथून सुचवायचं आहे. या ओवीला जोडूनच समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. आणि पाहता दृश्यची भासे, वस्तू दृश्या वेगळी असे, स्वानुभवे पाहता दिसे ते दृश्यासबाह्य.
पाहायला गेलं तर आपल्याला दृश्याचाच भास होणार, कारण पाहणं ही गोष्ट आपल्या देहाच्या, मनाच्या, बुद्धीच्या पातळीवरूनच होते. देहाला सोडून आपण एखाद्या गोष्टीला पाहिलं असं संभवत नाही. त्यामुळे आपण जेव्हा पाहणार तेव्हा आपल्याला दृश्यच दिसणार, वस्तू दिसणार नाही. वस्तू म्हणजे सद्वस्तू, स्वरूप दिसणार नाही. ते दृश्यापेक्षा वेगळंच राहतं. समर्थ म्हणतायत, वस्तू दृश्या वेगळी असे, स्वानुभवे पाहता दिसे ते दृश्यासबाह्य. हा दृश्यासबाह्य शब्द पुन्हा एकदा आला. पहिल्यांदा आला तेव्हा समर्थ म्हणाले, दृश्यासबाह्य संचले परिते विश्वास चोरले, जवळीच नाहीसे झाले असतची कैसे. आणि आता ते म्हणतायत, स्वानुभवानं जर पाहिलं तर हे कळेल की स्वरूप कसं दृश्याला सबाह्य व्यापून आहे. इथे स्वानुभवे हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे. स्वतःच्या अनुभवाने असा त्याचा अर्थ नाही. इथे स्वानुभवाचा अर्थ स्वचा अनुभव आणि स्व म्हणजेच आपलं स्वरूप. आता गंमत अशी की या स्वरूपाचा अनुभवच घेता येत नाही. स्वरूपाशी तदाकारताच संभवते, तिथे वेगळेपणानं अनुभव संभवत नाही. याचा स्पष्ट अर्थ असा की स्वरूपाशी तदाकार होण्याची प्रक्रिया जर साधक करत राहिला, म्हणजेच गुरुपदिष्ट साधना, तर दृश्याला ब्रह्म आत बाहेर दाटून आहे हे त्याला कळेल, अन्यथा कळणार नाही. दृश्य मग ते कोणतंही असो, एक गोष्ट लक्षात घ्या, त्याचा अनुभव हा बहिर्मुखतेनेच येतो. सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये पहिली पायरी आहे अंतर्मुखता. अंतर्मुख साधक झाला की तो स्वरूपाकडे वळला, कारण स्वरूप कुठे बाहेर नाही. हा जो आपला देव आहे तो आपल्याच आत आहे, आपलंच ते स्वरूप आहे, आपणच ते आहोत. मग आधी आपणच आपल्याला ओळखणं गरजेचं आहे. त्यासाठी आपणच आपल्या आत वळणं गरजेचं आहे. ते आपल्या आत वळण्यासाठीच ध्यानाचा, नामस्मरणाचा मार्ग आहे. असं जेव्हा आपण आपल्या आत वळायला लागतो तेव्हा पहिली गोष्ट घडते ती म्हणजे आपण दृश्याकडं पाठ फिरवली. दृश्याकडं पाठ फिरवून आपण अंतर्मुख झालो. बहिर्मुखतेमुळे दृश्याचा अनुभव होता. त्यामुळं बहिर्मुखताच जिथे संपते तिथं हळूहळू लक्षात यायला लागतं की जे माझ्या आत चैतन्य आहे, माझ्या आत जी जाणीव शक्ती आहे, जी अस्तित्वाची जाणीव भरून आहे, तीच जाणीव बाहेर सर्वत्र भरून आहे.
आपण बसलेलो आहोत, डोळ्यांनी काही पाहत आहोत, व्यवहार करत आहोत, हे सर्व सुरू असताना सुद्धा आपण आहोत ही आपल्या अस्तित्वाची, असणेपणाची जाणीव आपल्याला असते. समजा आपण व्यवहार थांबवला आणि डोळे मिटून नामस्मरण करायला लागलो किंवा ध्यान करायला लागलो, तरीही आपण आहोत ही आपली जाणीव कुठेही जात नाही. ती कायमस्वरूपी आपल्याजवळ असते. त्या जाणीवेपर्यंत साधक जेव्हा पोहोचायला लागतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की ही जाणीव यच्च यावत सृष्टीमध्ये भरून आहे. मग ती गोष्ट निर्जीव असो किंवा सजीव असो, तिला ही जाणीव व्यापून आहे. आणि ही जाणीव म्हणजेच खरं पाहता ब्रह्माचं प्रगटीकरण आहे. नाहीतर ब्रह्म हे निर्गुण आहे, तसं ते अनुभवाला येणार नाही. आपल्या देहभावाची जाणीव टाकून जेव्हा जीव आत्मभावामध्ये स्थिर होतो तेव्हा त्या अस्तित्वाशी म्हणजेच शुद्ध अस्तित्वाशी एकरूप होऊन जातो. ही एकरूपता एकदा घडली की मग स्वानुभवानं म्हणजे या स्वच्या आलेल्या अनुभवानं साधकाच्या लक्षात येतं की दृश्यासबाह्य स्वरूपच दाटून आहे. एका आत्म्याशिवाय, एका स्वरूपाशिवाय अन्य काहीही नाही. जे प्रत्ययाला येतं दृश्य स्वरूप ते केवळ भासमान आहे, तात्पुरतं आहे. काहीतरी आकार आहे किंवा काहीतरी अनुभव आहे, पण तो आकारही लयाला जातो आणि तो अनुभवही लयाला जातो. समर्थ म्हणतायत, जे निराभास निर्गुण त्याची काय सांगावी खूण, परी ते स्वरूप जाण सन्निधची असे. असं हे आपल्या जवळ असलेलं आपलंच स्वरूप, आपणच जे आहोत ते आपलं स्वरूप, पण ते निर्गुण आहे, निराभास आहे, त्याची खूण सांगता येत नाही. आणि मग खूण सांगता येत नसेल तर दृष्टांतच द्यावा लागतो. तोच समर्थांनी पुढे दिलेला आहे. जैसा आकाशी भासला भास आणि सकळांमध्ये आकाश, तैसा जाणीजे जगदीश सबाह्य अभ्यंतरी. काय सुंदर उदाहरण दिलंय पहा. आपण आकाशाकडे पाहिलं की आपल्याला आकाश आहे असं वाटतं, म्हणजे वेगळेपणानं आपल्याला आकाश दिसतं. आता वेगळेपणानं आकाश दिसलं म्हणजे ते दृश्यातच आलं आणि दृश्य भासमान आहे म्हणजेच आपल्याला आकाशाचा भास होतो. आकाश मी पाहिलं असं आपण म्हणतो, पण आपण जर वेगळेपणानं स्वतःला पाहिलं तर आपण स्वतःही या आकाशामध्येच आहोत. त्याच पद्धतीनं परमात्मा वेगळेपणानं पाहायला गेला तर परमात्म्याचा भास होतो, पण तोच परमात्मा सर्वत्र दाटून आहे.
उदकामध्ये परी भिजेना, पृथ्वीमध्ये तरी झिजेना, वन्हीमध्ये तरी सिजेना स्वरूप देवाचे. ते रेंद्यामध्ये परी बुडेना, ते वायोमध्ये परी उडेना, सुवर्णी असे परी घडेना सुवर्णासारिखे. दृष्टांत रूपानं समर्थ समजावून सांगतायत की पाण्यामध्येही ते आहे, पण ते भिजत नाही. पृथ्वीमध्येही ब्रह्म आहे, पण पृथ्वीला जशी झीज आहे तशी ब्रह्माला नाही. अग्नी जसा जाळतो वस्तू तसं ब्रह्म जाळता येत नाही, पण ब्रह्म अग्नीमध्येही व्यापून आहे. रेंद्यामध्ये म्हणजे चिखलामध्ये, चिखलामध्ये पण ते आहे, पण चिखलात एखादी वस्तू बुडेल तसं ब्रह्म बुडत नाही. वायूमध्ये असूनही ते उडत नाही आणि सुवर्णामध्येही आहे, पण ब्रह्माचा अलंकार करता येत नाही. थोडक्यात समर्थ सांगतायत की तत्वरूपानं ब्रह्म सर्वत्र आहे, त्याला वेगळेपणानं पाहायला जाऊ नका, ते तसं पाहता येणार नाही. त्याला पाहायला गेलं तर पदरामध्ये भासच पडेल. पुढे ते काय म्हणतायत पहा. ऐसे जे संचले सर्वदा, परिते आकळेना कदा, अभेदा माझी वाढवी भेदा, ते हे अहंता. अहंकारामुळे मूळ स्वरूप आपल्याला कळून येत नाही आणि हा अहंकार त्या स्वरूपाबद्दलही भेद निर्माण करतो. खरं म्हणजे सर्वत्र असं दाटून असलेलं हे स्वरूप कुठल्याही भेदाशिवाय आहे. तिथे मीतूपणा नाही. सर्वत्रच ते असेल तर तिथे मीतूपण असेल तरी कसं? एका उदाहरणानं हे समजून घेऊया. समजा आपण आरसे महालात उभे आहोत. आता आरसे महालात आहोत ही गोष्ट एका क्षणासाठी विसरून जा. असं समजा की प्रत्येक प्रतिबिंब हे खरंच आहे. तर आता मीच जर सर्वत्र मला दिसत असेन तर तूपणाचा तिथे प्रश्नच उद्भवत नाही. मीच सगळीकडे आहे ना, आणि हा मी किंवा तू तरी काय आहे? केवळ व्यावहारिक सोय आहे असं संत मानतात. प्रत्यक्षतः तिथे मी नावाचा पदार्थ अस्तित्वातच नाही. मी स्वतःला वेगळं मानलं म्हणून समोरची व्यक्ती माझ्यासाठी तू झाली. समोरच्या व्यक्तीसाठी मी हा तूच आहे. समजा दोन मित्र एकमेकांना भेटले तर मला तो भेटला असं तोही म्हणतो आणि हाही म्हणतो. म्हणजे त्याच्या सदृश दुसरा आहे तो तो आहे आणि त्याचा स्वतःचा मी त्याच्याजवळच आहे. हे अहंतेमुळं घडतं. प्रत्यक्षतः जे स्वरूप आहे ते भेदरहित राहतं, सर्वत्र समान सम राहतं, सारखं राहतं. त्याच्यापाशी अहंता नाही. त्यामुळं मी ब्रह्म आहे असं जरी म्हटलं तरी तीही अहंताच आहे. मी देह ही सुद्धा अहंताच आहे. दोन्हीही अहंताच. प्रत्यक्ष स्वरूप मात्र या मीच्या पलीकडे आहे.
त्यामुळं मी कुणीतरी आहे या जाणीवेच्या बाहेर जाऊन त्या स्वरूपाशी तदाकार व्हावं लागतं. मग तिथे अनुभव नाही, अनुभव सांगणाराही कुणी नाही, तिथे केवळ तदाकारता आहे, तिथे कोणताही भेद नाही. समर्थ म्हणतायत, ज्याच्यामुळं भेद उत्पन्न होतो तो आपला अहंकार आहे, आपली अहंता आहे. आणि मग ही अहंता आपण ब्रह्माच्या ठिकाणीही लावतो. म्हणजे स्थूल वस्तू ओळखायला जसं आपण वेगळेपणानं जातो, हातामध्ये आंबा आहे, हा आंबा आहे असं आपण वेगळेपणानं ओळखतो. हे जसं आपण देहबुद्धीच्या मार्फत करायला जातो, देहबुद्धी सापेक्ष करायला जातो, तसंच आपण ब्रह्मालाही त्याच पद्धतीनं वेगळेपणानं पाहायला जातो आणि इथे भेद निर्माण होतो. म्हणजे जे अभेद स्थितीमध्ये ब्रह्म आहे त्याचाही अनुभव आपण अहंतेनं भेदानं घ्यायला जातो आणि नसलेला भेद तिथे निर्माण करतो. मी देह या अहंतेनं दृश्याचा अनुभव घेणं आणि मी ब्रह्म या अहंतेनं स्वरूपाचा अनुभव घेणं या दोन्ही गोष्टी भेदामध्येच येतात. श्री महाराजांचं वाक्य आहे की अहम ब्रह्मास्मीमध्ये सुद्धा मी आहे, हा मी सुद्धा जावा लागतो. खरं म्हणजे मी ब्रह्म ही अनुभूती तुर्या अवस्थेतील आहे. तिथे आपण ब्रह्म आहोत हा अनुभव येतो, पण या तुर्याला सुद्धा समर्थ द्वैतच मानतात. मी ब्रह्म आहे यामध्ये मी राहिलाच नाही का? तो मी राहून कसा चालेल? तो मी जिथे राहिला तिथे द्वैत राहिलं, जिथं द्वैत राहिलं तिथं तो येणारा अनुभव दृश्यामध्येच मोडला गेला आणि दृश्य हे भासमानच राहणार. याच्या उलट स्वरूप आहे. ना तिथे भास आहे, ना तिथे द्वैत आहे, ना तिथे भेद आहे, ना तिथे अनुभव आहे. तिथे केवळ आणि केवळ तदाकारता आहे. ब्रह्मच होऊन जाणं, स्वरूपाकारच होऊन जाणं एवढीच गोष्ट तिथे आहे. समर्थ पुढे म्हणतात, तिच्या स्वरूपाची खूण, तिच्या म्हणजे अहंतेच्या स्वरूपाची खूण, ज्या अहंतेनं अभेद असलेल्या ब्रह्मामध्ये सुद्धा भेद निर्माण होतो, ज्या अहंतेनं आपण स्वरूपापासून दूर राहतो त्या अहंतेची खूण, तिच्या स्वरूपाची खूण सांगो काही ओळखणं, अहंतेचे निरूपण सावध ऐका. या अहंतेबद्दल समर्थ आता पुढे सांगत आहेत. आत्ताही आपण अहंतेचा विषय निरूपणातून पाहिला, पण समर्थ आता त्याबद्दल काय विवरण करतायत ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.